हार्दिक हार्दिक स्वागत.
जिजाऊ फेडरेशन आयोजित माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री, अध्यक्ष राजकीय सहकारी साखर कारखाना, अध्यक्ष इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, तसेच माननीय श्री अंकिताई पाटील ठाकरे साहेब मॅडम, तसेच राजवर्धनजी पाटील यांच्या या ठिकाणी आगमन झालेले सर्व विद्यार्थ्यांना विनंती की टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं स्वागत करायचंय. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आदरणीय बाबूंच्या समाधीचं या ठिकाणी दर्शन घेतलं जाते. शंकररावजी बाजीराव पाटील यांच्या समाधीचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पूजन व दर्शन या ठिकाणी संपन्न होत आहे. जिजाऊ फेडरेशन आयोजित महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री, अध्यक्ष राजकीय सहकारी साखर कारखाना महासंघ, तसेच अध्यक्ष इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय अंकिताई पाटील ठाकरे यांच्या संकल्पनेतून भव्य नोकरी महोत्सव. या नोकरी महोत्सवासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री व संसदीय कार्यमंत्री माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, अंकिताताई पाटील ठाकरे तसेच राजवर्धनजी हर्षवर्धनजी पाटील यांचं महाविद्यालयाच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
मध्ये नाही.
अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी भव्य नोकरी महोत्सव याचं उद्घाटन समारंभ मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे. प्रत्येक
सगळे थोडंसं मागे, सगळे थोडंसं मागे या. सगळे मागे या थोडेसे.
रोजगार निर्मिती, सक्षम, कुशल व रोजगारक्षम युवा
थोडं सगळे साईडला या, थोडं साईडला, थोडं खाली चला, खाली खाली.
युवतींच्या कल्याणासाठी भव्य नोकरी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. जिजाऊ फाउंडेशन या ठिकाणी आदरणीय कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील यांच्या समाधीचं पूजन व दर्शन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संपन्न होते. यानंतर लगेच भव्य नोकरी महोत्सव उद्घाटन माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे.
सर्व उपस्थित तरुण तरुणींना विनंती आहे की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री, अध्यक्ष राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ, अध्यक्ष इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भव्य नोकरी महोत्सवाचं उद्घाटन संपन्न होते. उपस्थित असलेल्या सर्व तरुण तरुणींना विनंती आहे की टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचंय. भव्य नोकरी महोत्सव, प्रत्येक हाताला काम, प्रत्येक कुटुंबाला आधार, नोकरीची निर्मिती, रोजगार निर्मिती, सक्षम कुशल रोजगारक्षम युवा निर्माण करण्यासाठी इंदापूर तालुक्याच्या तरुण तरुणींसाठी हा भव्य रोजगार महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी स्वागत उद्घाटन होते. सर्व तरुणांना विनंती आहे की टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी भव्य रोजगार महोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होते. आलेले प्रमुख अतिथी माननीय श्री हर्षवर्धन पाटील साहेब, माननीय अंकिता पाटील ठाकरे मॅडम, तसेच राजवर्धनजी पाटील साहेब, उपस्थित सर्व कंपन्यांचे प्लेसमेंट ऑफिसर या ठिकाणी स्थापन केलेल्या स्टॉलचं निरीक्षण करत आहेत. की काही क्षणामध्ये विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी
77 पलीकडे.
टोटल किती आहे?
73.
या ठिकाणी प्रत्येक हाताला काम, प्रत्येक कुटुंबाला आधार, रोजगार निर्मिती, सक्षम कुशल रोजगार
आणि बाकी ITI वगैरे असेल त्यांचं.
युवा निर्मितीसाठी इंदापूर तालुक्याच्या
हा, ऑफलाईन बाकी ITI.
काही कंपन्यांचा
त्याच्यापेक्षा ते हायली क्वालिफाईडचे आले त्यांच्याकडं.
हा, ते येस, पलीकडे.
नाही नाही नाही, ते आहे, पण ते 50 24ला ह्याच्यात ते सिलेक्ट करू आपण.
24ला. येस. हां.
काय होतील ते आणि 24.
PCCला.
नाही नाही, PCCL आहे, पण तेवढे मुलं निघतील ना, पण त्यांची जायची व्यवस्था करू आपण बसेसने.
ऑनलाईनचा पण डेटा सरांना दिलायचा आहे.
तिथं पण चांगली संधी मिळेल.
दोन्ही आणि जेवढे बऱ्यापैकी आपल्याकडं
फक्त 24ला आहे.
हा,
हे तिकडं आपण कॅरी फॉरवर्ड.
आपल्याकडे करेक्ट, तो आपण तिकडे त्यांना बोलवून घेऊ आणि जर काही आपण इकडून एका दोन बस करून नेल्या तिकडं.
फक्त एकच आहे, एकदम सिस्टमॅटिक करा. प्रत्येक आलेल्या विद्यार्थ्याला समजून सांगा. एखादा तुमच्या कॅटेगरीत जरी नाही बसला, तो आला तर त्याला समजून सांगा, बाबा हे असं असं आहे. मग तो परत जाताना निगेटिव्ह समजून आणि शेवटचा मुलगा जाईपर्यंत don't leave this campus.
नाही नाही नाही, सगळं समजावून सांगू.
जवळजवळ 2000 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले आहे. महाराष्ट्रातील 80 पेक्षा जास्त या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी प्रत्येक तरुणाला, प्रत्येक तरुणीला काम देण्याचा ध्यास या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी घेतलेला आहे. उपस्थित सर्व मान्यवरांचं महाविद्यालयामध्ये मनपूर्वक स्वागत. कुशल, सक्षम आणि रोजगारक्षम युवा निर्मितीसाठी उपस्थित या ठिकाणी सर्व मान्यवरांचं महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये मनपूर्वक स्वागत. मी सर्व मान्यवरांना मनपूर्वक विनंती करतो की आपण विचार मंचावर, स्टेजवर स्थानापन्न व्हावं. उपस्थित सर्व मान्यवरांना नम्र विनंती आहे की आपण विचार मंचावर स्थानापन्न व्हावं. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचे. महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री तसेच अध्यक्ष राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ, अध्यक्ष इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब या ठिकाणी
आता आमच्या खुर्च्या गेले मग.
माननीय साहेबांचं सत्कार व स्वागत करण्याची विनंती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सर यांना विनंती करतो की प्रास्ताविक करावं.
आज आपण या ठिकाणी आदरणीय अंकिताताई पाटील ठाकरे यांच्या संकल्पनेमधून भव्य रोजगार मेळावा या ठिकाणी जिजाऊ फेडरेशन आणि कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय इंदापूर, कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय भिगवण, श्रीमती रत्नप्रभा देवी पाटील महाविद्यालय बावडा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या भव्य मेळाव्याच्या उद्घाटनासाठी आदरणीय आपले सगळ्यांचे आश्रयदाते नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब उपस्थित आहेत, त्यांचं मी महाविद्यालयातर्फे हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर युवा नेत्या अंकिताताई पाटील ठाकरे ताई उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचबरोबर युवा नेते राजवर्धनदादा पाटील साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही महाविद्यालयातर्फे हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक मेहर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी हार्दिक स्वागत करतो. रघुनाथ राऊत साहेब त्यांचंही स्वागत करतो. त्याचबरोबर हा फार मोठा असा महोत्सव जो रोजगार मेळावा आपण घेत आहोत, यासाठी आपल्याला सहकार्य करणारे GRB सोल्युशनचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच ट्रेनिंग आणि प्लेसमेंट ऑफिसर ज्यांचं महाराष्ट्रामध्ये फार मोठं काम आहे तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी, असे आमचे रौंदळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि या रोजगार मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आमचे आदरणीय सर्व पत्रकार बंधू, प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व उमेदवार यांचं महाविद्यालयातर्फे हार्दिक स्वागत करतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करणे हे आमचं कर्तव्य मानतो. मी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सरवदे सर यांना विनंती करतो की महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचा सन्मान करावा. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचा सन्मान होतोय. सन्मान करताय महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. तसेच ज्यांच्या संकल्पनेतून हा भव्य नोकरी महोत्सव साजरा होतोय असं जिल्हा परिषद सदस्य माननीय अंकिताई पाटील ठाकरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी डॉक्टर महादेव वाळू सर यांना नम्र विनंती करतो की आपण ताईचा सत्कार करावा, ज्यांच्या संकल्पनेतून इंदापूर तालुक्यातील तरुण तरुणींसाठी भव्य नोकरी महोत्सव या ठिकाणी. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले रवंदळे साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातोय. डॉक्टर शीतल कुमार रवंदळे, मी प्राचार्य वाबरे सर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा.
अहो, त्यांची निवड झाली म्हणून सत्कार करायचा, माहित नसेल तर सांगत जाऊ नका. का नाही
तसेच रवंदळे सरांचा महाराष्ट्र राज्य TPO ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे या ठिकाणी माननीय साहेबांच्या हस्ते यांचा सन्मान केला जातोय. तसेच साहेबांना मी नम्र विनंती करतो की आपण उपस्थित सर्व तरुण तरुणींना मार्गदर्शन करावं.
जिजाऊ फेडरेशन म्हणजे तालुक्यामध्ये महिलांसाठी स्थापन केलेलं जे फेडरेशन आहे आणि त्या फेडरेशनच्या वतीनं अंकिता हिने एक भव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आणि हा भव्य रोजगार मेळावा ह्यासाठी आहे की ह्या तालुक्यामधला जो युवा वर्ग आहे आणि ज्यांना नोकरीची अत्यंत आवश्यकता आहे परंतु प्लॅटफॉर्म मिळत नाही, अशा गरजू विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी हा रोजगार मेळावा आयोजित केला. याबद्दल मी जिजाऊ फेडरेशन आणि अंकिता राजवर्धन आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मी सुरुवातीला मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्या रोंदळ सरांचा आपण आज सत्कार केला, कालच त्यांची महाराष्ट्र राज्याच्या स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटने राज्याच्या एका प्रमुखपदी की ज्यामधून सगळ्याच ह्या राज्यामधल्या अशा प्रकारच्या युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी म्हणून एक कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्याचं चेअरमन पद रोंदळ सरांना मिळाले. आपण टाळ्या वाजवून त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करावं. जे आमचे इथं सुरेश मेहर आहेत, रघुनाथ राऊत आहेत, राजवर्धन, आपले सरोदे सर सगळे, आणि जी कंपनी हे काम करते त्या कंपनीचे पण इथं सगळे उपस्थित आमचे सहकारी आहेत. उपस्थित बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, जवळपास गेले 10 ते 12 दिवस भिगवणला, बावड्याला, इंदापूरला आपण कॅम्पसमध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न आपण केला आणि माझ्याकडे जो आकडा आलाय तो जवळजवळ 1200 मुलांनी आजच्या ह्या जॉब फेअरमध्ये आपलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि कदाचित अजून तेवढीच मुलं येण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. काही डायरेक्ट पण मुलं येतील. आणि 72 कंपन्यांची आपल्याकडे नोंद झालेली आहे आणि या 77, सॉरी, तर 77 टॉप कंपनीज की ज्यांना मॅन पॉवरची गरज आहे अशा 77 कंपनींचे HR, काही कंपन्यांचे CEO आणि काही कंपन्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स असे ह्या सगळ्या दोन ठिकाणी आपण स्टॉल केलेले आहेत. एक इथं 40 जवळपास इथं कंपन्यांचे आपण स्टॉल केले आहेत, दुसऱ्या हॉलमध्ये साधारणतः तिथंही 50ची आपण व्यवस्था केलेली आहे. हे मी का सांगतोय आपल्याला की <clears throat> त्याचं कारण असं आहे की यामध्ये आपल्याला आज इथं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्या इंटरव्ह्यूज घेतल्या जातील आणि मग कोण डिप्लोमा झालाय, कोण BE झालाय, वेगवेगळ्या प्रकारचा ITI झालेला असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ह्या सगळ्या जॉब फेअरमध्ये त्याची नोंद केली जाईल. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज संध्याकाळपर्यंत बहुतांशी आलेल्या, आता ज्याच्याकडे जर ते जर क्वालिफिकेशन नसेल पण जे जे कॅटेगरीमध्ये क्वालिफिकेशन असेल ते बहुतांशी सगळ्यांचं काम आज या ठिकाणी होईल, हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये व्यक्त करू इच्छितो. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, पण आज अंकिताने एक खूप चांगलं नियोजन आणि खरंच आज इंदापूर तालुक्यातल्या युवा वर्गाला आवश्यकता आहे. आणि शेवटी या सगळ्या संस्था आपण का काढतो, आज जर बघितलं आपण इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ जवळजवळ 13 ते 14 हजार मुलं आपल्या कॅम्पसमध्ये शिक्षण घेत आहेत.
शिवाजी एज्युकेशन सोसायटी बावड्याची आहे, तिथं 9,000 पेक्षा अधिक मुलं शिक्षण घेत आहेत. SB Patil जे आपण कॉलेज काढलंय तिथं 4,000 ते 4,500 मुलं शिक्षण घेत आहेत. आणि एकंदरीत ह्या सगळ्या विद्यार्थ्यांची संख्या जर बघितली आपण तर मला वाटतं एक 24-25 हजार पेक्षा अधिक विद्यार्थी आपल्या कॅम्पसमध्ये शिक्षण घेत आहेत. आज इथं भाऊंच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं. भाऊंनी 1982-84 साली पिंपरी चिंचवडला एक बंद पडलेलं पॉलिटेक्निक कॉलेज हे पिंपरी चिंचवडला आणलं आणि आज बघता बघता त्या कॉलेजची विद्यार्थ्याची संख्या सुद्धा 22,000 झालेली आहे. आणि आजच्या जॉब फेअरमध्ये जर डिप्लोमा आणि BE इंजिनिअरिंगमध्ये जर काय आपल्याकडे मुलं आली तर 24 तारखेला असाच एक मोठा जॉब फेअर आम्ही पिंपरी चिंचवडला पण ठेवलेला आहे. त्यामुळे आज इथं जी मुलं त्या कॅटेगरीमध्ये बसतील त्याची लिस्ट आउट रौंदळे सर आपण करा. आणि त्या संस्थेच्या वतीने मी आपल्याला आजच सांगू इच्छितो की आपलीच संस्था आहे. मी पण त्या युनिव्हर्सिटीचा चान्सलर झालोय आता. आम्ही पद्माताई आम्ही त्या संस्थेमध्ये सगळे एकत्र काम करतो. त्यामुळे इथली जरी अशी काही ट्रेंड मुलं मिळाली आम्हाला तर ती सुद्धा त्या इंडस्ट्री सेक्टरमध्ये सुद्धा त्यांनाही जॉब देण्यामध्ये आम्ही मागं राहणार नाही, हा विश्वास सुद्धा मी आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. मित्रांनो, आपण सर्वजण एका परिवारातले आहोत. आपला हा परिवार आहे आणि ह्या परिवारामध्ये आमचं एक स्वप्न आहे की प्रत्येक कुटुंबामध्ये हा विकास पोचला पाहिजे. प्रत्येक कुटुंबामध्ये आणि विशेष करून मुलींच्या बाबतीत तर आमचा खूप आग्रह आहे की मुलींची संख्या या सगळ्या क्षेत्रामध्ये वाढली पाहिजे. अभ्यासिका सुरू करून आपण MPSC UPSC ची तयारी आपण करतोय. काल कुरवलीला सुद्धा आम्ही एक नवीन अभ्यासिका सुरू केली, त्यानंतर बावड्याला एक अभ्यासिका आम्ही सुरू केली, तिथे एक अभ्यासिका आपण करतोय. कारण स्पर्धात्मक परीक्षेमध्ये सुद्धा माझ्या तालुक्यातला तरुण वर्ग हा शासकीय सेवेमध्ये सुद्धा गेला पाहिजे. जर आपण उजव्या बाजूचं ग्राउंड जर बघितलं, आज इथं 4 अकॅडमीच्या मुलांना आपण ट्रेनिंग देतो. परवा पोलीस भरती झाली, रौंदळ सर, आमच्या तालुक्यातल्या पोलीस भरतीमध्ये सगळ्यात जास्त मुलं महाराष्ट्रामध्ये जर कुठे निवडले गेले असतील तर ती इंदापूर तालुक्यातली मुलं निवडलेली आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांना लागणारं ट्रेनिंग भुजबळ सर आहे तिथं, घोगरे सर आहे तिथं, सगळी मंडळी जी आहे ती त्यामध्ये अतिशय काळजीपूर्वक काम करतात आणि म्हणून हे व्यासपीठ आपण उभा केलेलं आहे. यावर्षी आपण डी फार्मसी, बी फार्मसी, त्यानंतर NT समाजाकरता, कारण NT समाज आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, गरीब वर्ग आहे, त्यांच्याकरता 100 मुलांचं रेसिडेन्शियल हॉस्टेल आपण SB Patil मध्ये सुरू केलं आणि मला वाटतं यावर्षी 78 ऍडमिशन्स त्या मुलांची मुलींची झालेली आहेत आणि आज ती मुलं कदाचित भविष्यामध्ये एक चांगले ऑफिसर बनतील. आणि म्हणून अशा पद्धतीचं काम हे भाऊंनी कालचा कार्यक्रम आज पण.
सगळ्यात मोठा कार्यक्रम
आणि म्हणून भावनिक स्थापन करून दिलेल्या संस्था पुढं याहीपेक्षा अधिक जोमानं पुढे नेण्याची जबाबदारी आज आपल्या सगळ्यांच्यावर आहे. आणि म्हणून मी खरं म्हणजे स्टाफचं सुद्धा अभिनंदन करणार आहे. आमचा जो टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ आहे अतिशय मनापासून या ठिकाणी काम करतो, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो. काल 15 ऑगस्टचा कार्यक्रम झाला, बघितला असेल आपण, सगळ्या शाखेवरती अतिशय उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन झालं. त्याबद्दल तिथले मुख्याध्यापक, प्रिन्सिपल, तिथले सगळे सांस्कृतिक कार्यक्रम बसवणारे आमच्या सगळ्या शिक्षिका असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे यावर्षी पालक वर्ग मोठ्या प्रमाणात आपल्या कॅम्पसमध्ये आला. ही खरं म्हणजे आनंदाची बाब आहे, कारण ज्या पालकाला त्या मुलाबद्दलच एक भविष्याची काळजी असते तो पालक सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये पुढे येतोय. आणि म्हणून आपला अधिक वेळ घेणार नाही, कारण आज मला परत 11:30 वाजेपर्यंत पिंपरी चिंचवडला आमच्या युनिव्हर्सिटीचा इंडक्शनचा प्रोग्राम आहे आणि चान्सलर म्हणून तिथं मला वेळेवर जाणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो, सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, शेवटच्या मुलाचा इंटरव्ह्यू झाल्याशिवाय आपला जॉब फेअर थांबणार नाही, एवढी काळजी मात्र आपण सर्वांनी घ्या. नाहीतर आम्ही गेल्यावर परत तिथं यायची मुलं आणि ते म्हणायचे कोणाकडे जायचं आम्ही, तर असं होऊ नये. नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि नव्या पिढीला शुभेच्छा देऊन माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्याची विनंती डॉक्टर सदाशिव उंबरदर यांना करतो.
सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय आपल्या संस्थेचे आपले प्रेरणास्थान हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण भव्य नोकरी महोत्सव आयोजित केलेला आहे. त्यांना ॲडव्हान्समध्येच आपल्या सर्वांच्या तर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. आणि या वाढदिवसाप्रित्यर्थ अंकिताताई ठाकरे यांच्या प्रेरणेतून, यांच्या संकल्पनेतून आपण आज भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्यांचे विशेष आभार सर्व तरुणांच्या वतीने, तसेच युवा नेते राजवर्धन पाटील साहेब यांचंही या आयोजकांतर्फे मी आभार व्यक्त करतो. या भव्य नोकरी महोत्सवाचं जे आयोजन केलेलं आहे, GRB सोल्युशनचे आलूरकर सर, नानक जाधव सर, त्याचप्रमाणे रवंदळे सर आणि सर्वच मान्यवर यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सगळ्यांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की साहेबांचा वाढदिवस 21 ऑगस्टला आहे. त्यामुळं आपण ह्या वेळेस ह्या वर्षी आपण मतदारसंघामध्येच आहे. त्यामुळे सगळ्यांना एकच विनंती आहे की सकाळी 9 ते 1 आपण निराभिमाच्या कार्यालयामध्ये आम्ही सगळे साहेब आणि आम्ही सगळेच तिथं उपस्थित आहेत. आणि 4 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत इथं वाघ पॅलेसमध्ये साहेब स्वतः इथं उपस्थित आहे. त्यामुळे मला सगळ्यांना एकच, सगळ्या नवीन पिढीला पण विनंती आहे की तुम्ही ह्या कार्यक्रमाला नक्की या. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर्व उपस्थित.